बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. काल राहता शहरामध्ये वीरभद्र मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. राहता शहरामध्ये राहता शहरातील धनगर समाज बांधवांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रथमतः प्रतिमेचं पूजन करत या कार्यक्रमाप्रसंगी व्याख्याते निलेश वडतिके यांचं मधुर वाणीतून अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनकार्याचा लेखाजोखा त्यांनी समाज बांधवांसमोर ठेवला. त्याचप्रमाणे राहता शहरातील व्याख्याते संध्याताई गिधाड यांनीही आपल्या मनोगतातून अहिल्यादेवी होळकरांचे कार्य समाजापुढे प्रदर्शित केलं. या प्रसंगी प्राचार्य सर्जेराव मते, सर्जेराव भगत यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाप्रसंगी धनगर समाज बांधवांच्या वतीने राहता शहरात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच आज सायंकाळी लाईट शोचं आयोजन करण्यात आलंय. समाज बांधवांच्या वतीने या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
लोक जरी आली तरी आपण त्या ठिकाणी त्या लोकांना उत्तर देऊ शकत नाही, अशी आपली परिस्थिती होते. पन्नास हजाराची फौज आणि त्यांच्या समोर केवळ एक असाही अबला, एक नारी, त्या पन्नास हजार फौजीला कसं तोंड देणार? पण शस्त्राच्या माध्यमातून नव्हे तर शास्त्राच्या माध्यमातून सुद्धा युद्ध जिंकली जातात. आणि मातेने ते दाखवून दिलं. मातेने काय केलं, या पन्नास हजाराच्या फौजेचा जो राजा होता त्या राघोबा पेशव्याला एक खलिता पाठवला, ज्याला आपण पत्र म्हणतो. आणि त्या पत्रात माता असं म्हणतात की राघोबा दादा, मी असा याबला आहे या भ्रमात राहू नका, मी असा याबला आहे या भ्रमात राहू नका. वेळ पडली तर हत्तीच्या पायाशी साखळी बांधून जर तुमच्या स्वागताला उभे राहिले नाही तर मी पण होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. राघोबा दादा, मी जर हरले तर हा इतिहास म्हणेल की एक स्त्री हरली, एक अबला हरली, एक नारी हरली, पण माझ्या हातून जर तुम्ही हरलात तर हा इतिहास तुम्हाला तोंड दाखवायला सुद्धा जागा ठेवणार नाही. तुमच्या स्वागतासाठी याच इंदोरमध्ये सुमारे सहा हजार महिलांची फौज सर्वात पुढे तयार आहे आणि तुम्हाला जर लढायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला आमच्या महिलांसोबत, स्त्रियांसोबत लढावं लागेल. ज्यावेळेस हा खलिता तो राघोबा दादा बघतो आणि विचार करतो की एक स्त्रीच्या हातून जर आपला पराभव झाला तर इतिहासात आपल्याला तोंड दाखवायला जागा मिळणार नाही. एवढंच नव्हे तर मातेने केवळ पत्राच्या माध्यमातून समोर आपण ज्याला म्हणतो टॅक्टिकल ऑफ डिफेन्स या प्रकारच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्यावरती प्रेशर टाकण्याचं काम केलं आणि या खलिताचं प्रत्युत्तर आलं ते म्हणजे हाच राघोबा दादा शेवटी मातेला शरण आला व शरण आल्यानंतर त्याने आपलं राज्य सुद्धा मातेच्या या राज्यात विलीन केलं. खऱ्या अर्थानं शस्त्राच्या माध्यमातून नव्हे तर शास्त्राच्या माध्यमातून सुद्धा युद्ध जिंकली जाऊ शकतात. त्यासाठी काय पाहिजे? त्यासाठी पाहिजे मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य या गोष्टी ज्या माणसाच्या हातात आहे तोच लोकाभिमुख राजा बनू शकतो असं म्हणणाऱ्या माता केवळ असं म्हणत नव्हत्या, तर आपल्या वागण्यातून आणि आपल्या कार्यातून त्या आपल्याला दाखवून देत होत्या. आणि हा इतिहास अगदी त्याच प्रकारे कुठेतरी तुम्ही आम्ही आज लक्षात घेणं गरजेचं.
माता अहिल्याबाई होळकर यांनी देशामध्ये देशामध्ये बहुत मोठले कार्य केलेले आहे. विहिरी जिथं पाणी नसेल तिथं पाणी उपलब्ध, अशा प्रकारे महान त्यांची कार्यशक्ती आहे. आणि राहता येथे सालाबादप्रमाणे सालाबादप्रमाणे त्यांची आज एकतीस मे रोजी एकतीस मे रोजी दोनशे नव्याण्णव जयंती साजरी केलेली आहे. राहता येथील सर्व आमचे समाज बांधव व सर्व नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आणि ती जयंती सालाबादप्रमाणे वीरभद्र मंदिरासमोर साजरी केली जाते.
स- सर्वांना प्रथम जय मल्हार. अ, आज एकतीस मे दोन हजार चोवीस अहिल्या देवी होळकर यांची दोनशे नव्याण्णव जयंती आम्ही मोठ्या उत्साहात राहता वीरभद्र मंदिरा समोर साजरी केलेली आहे. त्यानिमित्त आम्ही सकाळी नऊ वाजता अ, प्रतिमेचे पूजन ठेवले होते. त्या त्यानंतर अ, आम्ही दो दोन तीन व्याख्या व्याख्याते बोलवले होते. तर अ, स्कॉलरचे वर्तिके साहेब म्हणून त्यांनी अ, व्याख्यान दिलं. त्यानंतर संध्याताई गिधाड यांचे व्याख्यान झाले. अतिशय उत्कृष्ट असे त्यांचे व्याख्यान झालेले आहे. त्यानंतर आम्ही समाजातर्फे ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवलेला होता. त्याला पण चांगल्या युवकांनी स चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे व आ- आज स- सगळीकडे जयंती साजरी केल्या केली जाते. त्यामुळे आम्ही उद्या एक तारखेला अ, वीरभद्र मंदिराच्या प्रांगणामध्ये असा भव्य असा लाईट शो, लेझर शो ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला पण ब- मोठ्या प्रमाणात युवक हा उपस्थित राहतील अशी अपेक्षा करतो. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की सर्वांनी उद्या संध्याकाळी सहा वाजता ठीक वीरभद्र मंदिराच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहावे आणि सर्वांनी सहकार्य करावे. येळकोट येळकोट जय मल्हार.
अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या राहता शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधव हे उपस्थित होते. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या अहिल्यादेवी होळकर जयंतीचं होतं. म्हणजे गेल्या आठ ते पंधरा दिवसापासून, म्हणजे जवळपास महिनाभरापासून या जयंतीचं नियोजन चाललं होतं आणि याचाच ही साक्ष म्हणून ही जयंती आज अतिशय उत्साहात आणि समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. त्याबद्दल त्या सर्व समाज बांधवांचा, आयोजक असतील, संयोजक असतील, सर्वांचाच मनापासून आभार. आणि त्यांनी असंच नवनवीन कार्यक्रम आपल्या शहरामध्ये सा आयोजित करावेत, त्या माध्यमातून नक्कीच लोकांपर्यंत का आपल्या महापुरुषांचे विचार पोहोचत राहतील आणि ते पोहोचावेच एवढ्याच त्यांना शुभेच्छा असतील.